सर्वांनी काळजी घ्या. या ठिकाणी नदीच्या परिसरामध्ये पाणी जास्त सोडलेलं आहे. नदी पात्रात कुणी उतरू नये. मंदिराच्या पाठीमागं पिण्याची पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
हॅलो.
पाटण पोलीस स्टेशनच्या प्रेरणा विनंती आहे की आपली सर्व यंत्रणा कृपया कार्यान्वित ठेवायची आहे. छेपणीला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये साहेब हॅलो वरती या तुम्ही. या ठिकाणी पाटण पोलीस स्टेशनने फार मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे. या ठिकाणी प्रत्येक भागामध्ये म्हणजे यात्रा परिसरामध्ये पोलीस हे कार्यरत आहेत, याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये CCTV कॅमेरे सर्व ठेवलेले आहेत, याची आपण नोंद घ्यायची आहे. पाटण महसूल खात्याच्या वतीने या ठिकाणी फार मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. हा अजय, आता बंद करा, पावत्या बंद करा. केशव, पावत्या बंद करा, माईक वर द्या.
एक मुलगी हरवलेली आहे.
हे 5 वर्षाची मुलगी हरवली आहे.
वालेकर, वय वर्ष 3, कोणाला सापडली तर चावडीवर तिला आणून द्यायचं आहे. एक मुलगी हरवलेली आहे.
हॅलो, घाटगाव क्षेत्र या ठिकाणी आजच्या
मनपूर्वक आणि हृदयपूर्वक स्वागत आहे. त्याचबरोबर ही यात्रा शांतता पाळा, शांततेत सहकार्य द्या. ही यात्रा आनंद शांततेमध्ये पार पाडण्याकरता कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहावी याकरता पाटण पोलीस अधीक्षक अधिकारी त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे मनपूर्वक स्वागत. पाटण स्टेशनच्या वतीनं या ठिकाणी सर्व अधिकारी आणि या ठिकाणी
हॅलो.